कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या वीस फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत. कबीर काही मुलांना प्रश्न विचारतो, त्यात मृण्मयी पण असते आणि गुंजा सगळ्यांसाठी चहा घेऊन येते आणि त्या सगळ्यांना देत असते. कबीर सगळ्यांना विचारतो, प्रेमाची एक्झॅक्ट व्याख्या काय आहे, कोणी सांगू शकाल का? तर मृण्मयी लगेच म्हणते, प्रेम म्हणजे एकमेकांना स्पेशल फील करवणे. पण गुंजासुद्धा सगळ्यांना चहा देत असताना म्हणते, प्रेम म्हणजे त्यात दुःख तिला कळणे. आणि कबीर पण म्हणतो, प्रेम म्हणजे आयुष्यभराचा ध्यास. आणि त्यानंतर गुंजा म्हणते, प्रेम म्हणजे उमरभरचा प्रवास. आता कबीर आणि गुंजा एकसाथ बोलतात, प्रेम म्हणजे डोळे झाकून ठेवलेला विश्वास. कबीर आणि गुंजाची जुळलेली मनं बघून मृण्मयीचा चांगला जळफळाट होत असतो. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.